सरकून घ्यायचं आहे आपण. सर्व मुलांचं अजून बघा, जे काही आत गेलेले आहेत मुलं, सगळ्यांनी बाहेर यायचं आहे. झाडाखाली त्या विद्यार्थ्यांनी गाड्या काढायच्या आहेत.
वरती नंबर पाहून घ्यायचा आहे, सीट नंबर, ब्लॉक नंबर पाहायचा आहे. विद्यार्थ्यांचे पालक, मित्र सोडायला आले असतील तर आपण जायचं आहे. परीक्षेचं कामकाज सुरुवात झालेली आहे. कोणीही थांबायचं नाही म्हणून.
विद्यार्थ्यांनी वर्गात गेल्यानंतर आपल्या बेंचजवळ कागद कप्पे असतील तर उचलून कचरापेटीत फेकायचं आहे. चप्पल, बूट, शूज बाहेरच काढायचं आहे. आपापल्या जागेवरच विद्यार्थ्यांनी बसून घ्यायचं.
राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे याच्या वतीने आज 1 मार्चपासून SSC बोर्डाच्या परीक्षेला सुरुवात होत आहे. मी कुमठेकर बीबी, मुख्याध्यापक, लोकसेवा विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय मंद्रुप आणि केंद्र क्रमांक 3032 या केंद्राचा केंद्र संचालक म्हणून या ठिकाणी कामकाज पाहत आहे. तर या केंद्रावर एकूण 401 विद्यार्थी नोंदलेले आहेत, प्रविष्ट आहेत. आतापर्यंत सर्व विद्यार्थ्यांचं व्यवस्थित चेकअप करून केंद्रावर कोणत्याही प्रकारचं गैरप्रकार घडू नये याची दक्षता घेऊन सर्व शिक्षक आणि त्याचबरोबर पोलीस यांच्या सहाय्यानं ह्या ठिकाणी संपूर्ण चेक करून केंद्रामध्ये या ठिकाणी सोडलेला आहे. आणि पेपर कडक बंदोबस्तात किंवा कडक व्यवस्थित कोणत्याही प्रकारचं गैरप्रकार होणार नाही याचं काळजी घेणार आहे. धन्यवाद.